4 तरी रविवारापैकी 3 रविवार तरी सगळे बेसपासून सगळेजण उतरले ना तर मुंबईत आपण परत एकदा कसे होतो तसे होऊ. आज आपला विचार असा आहे की 7 थर लावायचे, 2 एक्क्यांनी लावायचे. मग उद्या तुम्ही आम्हाला सांगा 2 एक्क्यांनी लावायचा आमचा विचार का? दहीहंडीच्या प्रॅक्टिससाठी सगळेच्या सगळे रविवार प्रॅक्टिसमध्ये, त्याच्या अगोदर पण रविवार आहेत भरपूर, दहीहंडीच्या नंतर भरपूर, वर्षभरात 52 रविवार किंवा 53 रविवार येतात. तर त्या ह्याच्यामध्ये ह्या 4 रविवारमध्ये सगळ्यांची कामं निघणार काय? पुष्कळ गणपती येणार, म्हणून ह्या प्रॅक्टिसमधल्याच रविवारी तुम्हाला खोल्या साफ करायच्या आहेत का? दहीहंडीच्या नंतर परत रविवार दिलेला आहे, कोणी नाही दिला तर मी सांगतो त्याला कॅलेंडरवाल्याला, गणपतीच्या अगोदर आणि दहीहंडीच्या नंतर एक रविवार बनवा म्हणून, कमीत कमी एक तरी.
तर मित्रांनो, आम्ही लहानपणापासून आहे ना असं ऐकत आलो की दक्षिण मुंबईमध्ये माझगाव येथे ना खूप प्राचीन अशी ओळख असलेले दहीहंडी संघ आहेत. म्हणजे हे जे संघ जे आहे, जे श्री दत्त क्रीडा मंडळ, ज्याची आधीची ओळख होती तिरंगा हुतुतू संघ, तर हे मंडळ आहे 70 वर्षापेक्षा जास्त आपली परंपरा जपत आलेलं दहीहंडी मंडळ आहे. तर मित्रांनो, आज आपण या दहीहंडी मंडळाला भेट देणार आहोत आणि या मंडळाचा इतिहास काय आहे ना तो आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आज आपल्याबरोबर आहे ना श्री दत्त क्रीडा मंडळ माझगाव याचे एक वरिष्ठ खेळाडू आहेत, खूप अनुभवी खेळाडू आहेत, श्री बाळा पडेलकर. तर काका, तुम्ही या मंडळाचा इतिहास आणि मंडळाबद्दल काय माहिती द्याल?
नमस्कार, मी बाळा पडेलकर, श्री दत्त क्रीडा मंडळाचा गोविंदा खेळाडू. गेली खूपशी वर्षे आम्ही ह्या दहीहंडी खेळतो आहे, लहानपणापासूनच खेळतो आहे. बरीचशी माझ्याबरोबरची बरीचशी मंडळी खेळतच असते. 1953 सालची श्री दत्त क्रीडा मंडळाची जरी स्थापना असेल तरी 53 सालाच्याही अगोदरपासून तिरंगा हुतुतू संघ आमचा होता त्या काळात, जुन्या मंडळींनी आम्हाला माहिती दिल्याप्रमाणे. आणि तिरंगा हुतुतू संघाचा त्यावेळेला गोविंदा निघायचा आणि त्यानंतर दत्त क्रीडा मंडळाची जेव्हा स्थापना झाल्यानंतर दत्त क्रीडा मंडळाची गोविंदा निघतो. आज ह्या मुंबापुरीमध्ये मुंबईचा राजा श्री दत्त क्रीडा मंडळामधून अशी उपाधी मिळवलेला हा श्री दत्त क्रीडा मंडळाचा गोविंदा.
गुरुपौर्णिमेपासून ते सुरुवात करतो प्रॅक्टिससाठी ते दहीहंडीपर्यंत. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळे थर रचना करून आजपर्यंत आम्ही हा दहीहंडीचा उत्सव चांगल्या पद्धतीने आणि सुरक्षित पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज जरी प्लेअर आता कमी असले तर थोड्या वेळाने आणखी प्लेअर आमची संख्या वाढण्याची शक्यता आहे. ती हळूहळू प्लेअर जसे जसे येतील तसे तसे वाढत जातील.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
Very good.
झालं, झालं, झालं.
खांदे कडक करा, खांदे कडक. मंडळांनी गेल्या कित्येक वर्षात चांगले चांगले थर लावले, चांगले चांगली थर रचना दिली. मुंबईभरामध्ये आज जे नावाजलेले संघ आहेत त्या त्या संघांना सुद्धा जे जे काही पाठबळ पाहिजे त्या त्या त्यांनी देण्यात थोडं थोडं देण्याचा प्रयत्न केला. नंतर त्या त्या मंडळांनी स्वतःच्या युक्त्या वापरून, स्वतःचा कौशल्य वापरून आज प्रत्येक मंडळ चांगल्या पद्धतीने चांगल्या स्थितीमध्ये कुठलीही दुखापत होऊ नये म्हणून प्रत्येकजण काळजी घेतातच आहेत. आम्ही सुद्धा त्या मानाने भरपूर काळजी घेतो आणि त्या त्याप्रमाणे जेवढी जमेल, जेवढी प्रॅक्टिस चांगली असते थर चढणे आणि उतरणे तेवढेच थर आम्ही दहीहंडी खाली सुद्धा लावतो. उगीचच जास्त थरांचा हट्ट आम्ही करीत नसतो आणि त्यामुळे सगळेजण आम्ही सुरक्षितपणे खेळत असतो. कितीतरी एक काळ मागून आल्याच्या नंतर बघितला, ज्या वेळेला 7 थराचा जमाना होता तो 7 थराचा जमाना बदली करण्यासाठी 8 थर प्रथम प्रयत्न आमचाच होते. त्यानंतर 8 थर लागल्याच्या नंतर ज्या वेळेला कोणालाही माहिती नव्हती त्यावेळेला आम्ही 2006 साली 9 थरांचा 2 वेळा प्रयत्न केला, सक्सेस नाही झाला तरीसुद्धा 9 थरांचा पहिला प्रयत्न तो आम्ही केला. आणि त्याच्यानंतर फास्ट फूडमध्ये बाकीच्या मंडळ आले आणि त्या त्या पद्धतीने आता नवनवीन थर रचना करून चांगले चांगले थर लावत आहेत. 9 थर लागले, आता 10 थराचा सुद्धा प्रयत्न करतायत. त्यांनासुद्धा आम्ही शुभेच्छा देतो, यशस्वी होऊ दे त्यांनासुद्धा. एकदा 10 थर लागल्याच्या नंतर आपल्या देशाचं नाव उज्ज्वल होणार आहे, त्या मंडळाचं नाव उज्ज्वल होणार आहे, त्या विभागाचं नाव उज्ज्वल होणार आहे. आपल्या गोविंदा हा चुकत चुकत दुरुस्त झालेला हा एकंदरीत गोविंदा असतो आणि सगळ्यांचाच परीक्षेच्या अगोदर जो अभ्यास असतो तो हा गुरुपौर्णिमेपासून आपण करत असतो. आमच्या हे दत्त मंदिर असल्याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमच्याकडे गुरुपौर्णिमेचा पूजन असते, अभिषेक असतो. त्याच दिवशी ब्राह्मण मंडळी आलेली असतात, त्यांच्याच सगळ्या पूजे अभिषेकाचा जे तीर्थ असते तेच आम्ही दहीहंडीमध्ये जमा करतो आणि ते दहीहंडीची पूजा करून पद्धतशीरपणे दहीहंडी सर्वजण मिळून ही दहीहंडी मंदिरामधून आम्ही आमच्या मैदानामध्ये आणतो. मैदानामध्ये येऊन मैदानाची पूजा होते, दहीहंडीची पूजा होते, ही दोरी बांधलेली आहे ह्या दोरीची पूजा होते. आणि ज्या वेळेला रात्री 8:30 वाजता साधारणतः अंदाजे त्यावेळेला सगळेजण जे जे कोण जिकडून तिकडून येतात आणि सगळेजण मिळून ही दहीहंडी दोरीला बांधली जाते आणि वाजत गाजत धूमधडाक्यामध्ये, फटाक्याच्या आतषबाजीमध्ये, ढोल ताशांच्या बाज्या, स्पीकरचे सुरामध्ये अशी ही दहीहंडी एक उंच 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 जाते. या दहीहंडीचं एक वैशिष्ट्य आहे. पूर्वीपासून बरेच मंडळ 15 दिवस महिनाभर प्रॅक्टिस करत होते, पण आमच्याही अगोदरपासून आमचं दत्त मंदिर हे मोठं मंदिर 85 साली बांधलं गेला, पण त्या अगोदर 77 साली आमचा छोटासा दत्त मंदिर होता. त्यापासून आमच्या अगोदरच्या मंडळींनी हे दहीहंडी पूजनाची पद्धती करीत आलेले होते. त्या दहीहंडीचं पूजन केल्याच्यामुळे दहीहंडी दत्त महाराज गुरुदेव आपल्याला प्रसन्न होतात अशी आमची भावना आहे आणि ते भावना खरी आहे. आपण सगळेजण भाविकच असतो आणि भाविकतेकडून आम्ही ह्या खेळापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि या खेळामध्ये जे काय आम्हाला आशीर्वादपद फळ मिळते ते दत्तगुरूच देतात अशी आमची प्रबळ भावना आहे. नमस्कार. 10% छाती टेक ह्याला, हां बस.
आपल्याबरोबर आहेत ना या मंडळाचे अजून एक वरिष्ठ सदस्य आहेत श्री सुधीर गावडे.
मंडळ सांगायचं म्हटलं तर हे मंडळ फार जुनं आहे. 1953 साली स्थापन झालं आणि 54 सालापासून अस्तित्व आलं. त्यापासून तर हा गोविंदा पथक आहे. ह्याला गोविंदा पथक भरभराटी करीत होतो आहे. त्या छोटा होता, नंतर वाढत वाढत गेला आणि नंतर पण उंच भरारी घेऊन घेतला. आणि ह्या मंडळाचा मी कार्यसदस्य आहे. आणि मी पूर्वीपासून म्हणजे म्हणजे 75पासून यायचो, पण नंतर इथे स्थिर झालो, राहायला आलो. 83पासून तर मी तिथेच हे सर्व बघतो. इथं दत्त जयंती उत्सव मोठा असतो आणि गोविंदा पथक असतो. या सर्व कार्यक्षेत्रात मी अग्रेसर असतो. गुरुपौर्णिमापासून ही प्रॅक्टिस सुरू होते, सतत चालू असते. आणि लहानपणापासून जी छोटी छोटी मुलं आता येतात, नंतर शेवटी मोठी मुलं येतात, शेवटी शेवटी येतात आणि ते त्या थराला हे करतात, सहाय्य करून आणि मोठमोठी थरला मानवी थर उभं करण्याचा प्रयत्न करतात. ह्यामध्ये आहे ना आमचे आता बाळाशी बाळा पडेलकर महाराष्ट्र गोविंदा पथकाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या थ्रू मी आता तिकडे Jai jawan जोगेश्वरी तिथे गेलो होतो त्यांच्याबरोबर, तिथे माझा सत्कार केला. त्यानंतर स्वस्तिक क्रीडा मंडळ महिला मंडळ गोविंदा पथक आहे तिथे सत्कार करण्यात आला. आणि खारला एक मोठा पथक आहे तिथे पण सुद्धा तिथे मोठा सत्कार करण्यात आला. आणि तिकडे त्यांचा गोविंदा पथक आणि हे कबड्डी पण हे आहे मोठा आहे.
तयार? कंबर पकडू, कंबर न पकडू नये कधी. रेडी? तयार? तयार, स्टार्ट. राज एक पाय लांबून बघणाऱ्यांना वेगळा.
आपल्याबरोबर ना या मंडळाचा गोविंदा सार्थक आहे. सार्थक, मी मगातपासून बघितलंय, ही जी प्रॅक्टिस चालू होती तर तेव्हा तू कंटिन्युअसली 2 एक्के घेत होतास, म्हणजे तू एक म्हणजे 3 एक्के, तू एक असतोस आणि तुझ्या खांद्यावरती 2 जण अजून असतात, तर त्यावेळेला तुझ्यावरती एक वेगळंच प्रेशर असतं सायकोलॉजिकली सुद्धा आणि एका वजनाचा सुद्धा प्रेशर असतं, तुला स्वतःला बॅलन्स सुद्धा करायचं असतं.
खरं तर प्रेशर माझ्या एकट्यावर नसतो, आमची अख्खी जी बेस फॉर्मेशन आहे त्या सगळ्यांवर प्रेशर असतो. सगळे इतके स्ट्रिक्टली उभे राहतात की त्यांच्यामुळे आम्ही वरच्या थरावरती विदाऊट व्हायब्रेशन कंट्रोलमध्ये उभा राहता येतं. सेकंडली, सगळ्याच गोविंदांची प्रत्येकाची महत्त्वाची भूमिका आहे. एक जरी इथे तिथे हल्ला की अख्खे थर पडू शकतात, म्हणून मला वर उभं ठेवण्यासाठी आणि माझ्या वरच्या एक्क्यांनाही वर उभं ठेवण्यासाठी सगळे स्थिर उभे राहतात. त्यांच्या सगळ्यांची मदत असते आणि सगळ्यांचा एकत्र साथ असतो.
मॅक्झिमम किती थर लावले तुम्ही?
आम्ही 8 थर लावतो.
8 थरापर्यंत गेले तुम्ही. मग तू कितव्या थरावरती असतो?
हो, 6व्या.
जेव्हा 8, तू 6व्यावरती असतोस.
हो.
All the best. आता याच्या पुढे तुम्ही 8 थर कंटिन्युअसली लावाल, त्यासाठी माझ्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी सदैव असेल.
Thank you, thank you, thank you so much, thank you so much.
Kaushal, तू वरतून दुसरा थर आणि खालतून 7व्या थरावरती असतो आणि तुझ्यावरती 8व्या थराचा एक्का असतो, तर त्यावेळेला तुझी म्हणजे तुझ्या मनात काय चाललेलं असतं?
माझ्या मनात एवढंच असतं की खालचे जे माझ्या खाली जे 7 थर आहेत, जी एवढी मुलं आहेत, ती माझ्या एकट्यामुळे त्यांची मेहनत वाया न गेली पाहिजे. काहीही झालं तरी मला वरच्याला अप करणं हे गरजेचं आहे, कारण जर माझी कामगिरी जर त्या ठिकाणी चुकली तर पूर्ण त्या मुलांची मेहनत वाया गेल्यामुळे आणि जर थर कोसळल्यामुळे एखाद्याला मार लागू शकतो. त्यामुळे सुखरूपपणे त्याला उठवून सुखरूपपणे आपण कसे थर उतरवता येतील हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे.
मी शुभम पडेलकर. मी श्री दत्त क्रीडा मंडळामध्ये गेले 10 वर्ष मी थरामध्ये राहतो आहे. आधी मी 3मध्ये राहायचो, चौथ्या थरावर, पाचव्या थरावर. त्यानंतर मी एक्के उचलायला लागलो. आधी 3 एक्के उचलायचो, आता मी 4 एक्क्याची ट्राय मारतो आहे आणि थरातही राहतो. यावर्षी आम्ही ट्राय करू की फ्री हँड 4 एक्के उचलायचे.
अजून मानवर एकच लक्ष या सगळ्यांजवळ.
आज आपण दक्षिण मुंबईमधील एक जुनी ओळख असलेलं म्हणजे 70 वर्षापेक्षा जुनं असलेलं हे श्री दत्त दहीहंडी मंडळ याला आपण भेट दिलेली. तर आज आपण या मंडळाचा इतिहास जाणून घेतला, या मंडळाची प्रॅक्टिस थोडक्यात बघितली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि जर तुम्ही आपल्या मी बोरिवलीकर चॅनलवरती नवीन असाल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का ह्याच्या पुढे आपली दहीहंडीची जर्नी ही चालूच राहणार आहे. तर तुम्हाला दहीहंडीबद्दल एक छान असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या मी बोरिवलीकर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.